आज भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये काश्मीरमध्ये झालेल्या हमल्याच्यावरून निर्माण झालेली जी युद्ध सदृश सदृश्य पद्धत परिस्थिती होती, त्यावर अमेरिकेच्या मध्यस्थीने का होईना तोडगा निघाल्याच्या नंतर आज भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाचे जे काही पुढचे परिणाम होणार होते त्याला स्थगिती मिळाल्याबद्दल मुळात भारत सरकारचंच नव्हे तर पाकिस्तानचंही अभिनंदन करायला हवं. कारण मी कालच युद्धाच्या भूमिकेवर माझी भूमिका मांडली होती की युद्ध हा कुठल्याही शिक्षित समाजासाठी त्यांच्या समस्या सोडवण्याचा मार्ग होऊच शकत नाही. त्यामुळं एकीकडं ज्या देशामध्ये बुद्धाचा जन्म झाला तोच देश आज युद्धाची भाषा करतोय आणि ज्या विश्वाने बुद्ध स्वीकारलं ती सगळी देश, जगातली सगळीच देश आज बुद्धाच्या चरणी लीन होत आहेत, बुद्धाला अनुसरत आहेत. ही बाब भारताने लक्षात घेऊन का होईना आपण बुद्धाचे अनुयायी आहोत, ही बाब लक्षात घेऊन का होईना भारताने युद्धाचा मार्ग सोडून देऊन मध्यम मार्ग काढण्याचा जो काही निर्णय घेतलाय त्याबद्दल पुन्हा एकदा भारत सरकारचं अभिनंदन. पण ज्या पद्धतीनं आपण एक्सटर्नल म्हणजे बाह्य शक्ती म्हणजे बाह्य आतंकवाद्याच्या विरोधामध्ये लढण्यासाठी भारत म्हणून भारतातील सगळे मुस्लिम, जैन, शीख, ईसाई, बौद्ध सगळ्याच जाती धर्माच्या लोकांनी मागच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये जी एकजूट दाखवली, जी एकता दाखवली, खरं तर हा आपल्या एकता आणि एकात्मतेचा विजय आहे असं म्हणायला हरकत नाही. काल जे लोक बीजेपीच्या विरोधात होते ते सुद्धा काश्मीर प्रश्नी पाकिस्तानला धडा शिकवाच या भूमिकेमध्ये येऊन पोहोचले होते, त्याबद्दल त्यांचं सुद्धा अभिनंदन होणं काळाची गरज आहे. पण आपण ज्या पद्धतीनं आज एक्सटर्नल शक्तींना रोखण्यासाठी किंवा त्यांच्यावर प्रेशर निर्माण करण्यासाठी, त्यांच्यावर इंटरनॅशनल दबाव निर्माण करण्यासाठी आणि भारत हा महासत्ता आणि महाशक्तिशाली देश आहे हे दाखवण्यासाठी जे प्रेशर उभं केलं होतं, मुळात या प्रेशरमुळं पाकिस्तानला सुद्धा काही ठिकाणी नमतं घ्यावं लागलं. त्यांची कमकुवत नसताना सुद्धा, त्यांची ताकद नसताना सुद्धा पाकिस्तान आपल्यासोबत लढण्याचा प्रयत्न करत होता. ही झाली आंतरराष्ट्रीय दहशतवादाची बात. आपण फक्त आंतरराष्ट्रीय म्हणजे बाह्य दहशतवादाच्या विरोधामध्ये आत्ता लढतोय.
खरं तर आपल्याकडे आंतरिक दहशतवाद इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये फोफावलेला आहे की त्यावर आपण लक्ष देत नाही. दिवसातून तीन ते चार वेळा नमाज पढणारा मुसलमान आज भारतातला राष्ट्रध्वजाला मानत नाही, याचा अर्थ तो भारताला सुद्धा मानत नाही. माझे स्वतःचे तसे काही अनुभव आहेत मुस्लिम व्यक्तींसोबत, जे तीन तीन चार चार वेळेस नमाज पढायला मस्जिदमध्ये जातात, पण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी ते राष्ट्रध्वजाला येऊन दहा मिनिटं सुद्धा नमन करत नाहीत किंवा वंदन करत नाहीत किंवा सलामी देत नाहीत. कारण त्यांच्यासाठी राष्ट्रध्वज म्हणजे भारताचा जो राष्ट्रध्वज आहे, ज्याला आपण तिरंगा म्हणतो, मुळात तो तिरंगा नाही तर तो चौरंगा आहे, त्याच्यावर धम्मचक्र सुद्धा निळ्या रंगामध्ये गतिमान करण्यात आलेला आहे. तर त्या राष्ट्रध्वजाला हे लोक मानत नाहीत, याचा अर्थ ते भारत ही जी संकल्पना भारताच्या राज्यघटनेनं उभी केलेली आहे, भारत हा राष्ट्र म्हणून भारताच्या राज्यघटनेने उभं केलेली आहे, ही भारत ही राष्ट्राची संकल्पना या देशातले नव्वद टक्के मुसलमान आजही मानत नाहीत. जे मुसलमान भारताला राष्ट्र म्हणून भारतासोबत राहण्याचा प्रयत्न करतात त्यांचं आपण अभिनंदनच केलं पाहिजे. पण जे मुसलमान आजही भारताला राष्ट्र म्हणून मान्यता देत नाहीत, भारताच्या राष्ट्रध्वजाला मानत नाहीत, भारताच्या राष्ट्रध्वजाला सलामी देत नाहीत, त्याला वंदन करत नाहीत, खरं तर अशा आंतरिक दहशतवादी लोकांचा सुद्धा भारतातून नायनाट करणे, अशा आंतरिक दहशतवाद्यांचा सुद्धा भारतातून नायनाट करण्यासाठी भारत सरकारने पावलं उचलणं गरजेचं आहे. कारण ही जी आंतरिक शक्ती वाढत चाललेली आहे, ही शक्ती आंतरिक जर बाह्य शक्तींशी मिळाली तर भविष्य भारताचं अवघड होईल. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये जी इस्लामबद्दलची भूमिका मांडली होती की इस्लाम लोक नेहमीच देशापेक्षा धर्माला जास्त महत्त्व देतात. तुम्ही आता पाकिस्तान आणि भारताच्या चकमकीमध्ये झाल्याच्या नंतर तिथल्या दहशतवाद्यांचा जो खात्मा भारत भारताच्या आर्मींनी केला, भारताच्या सैनिकांनी केला, त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की पाकिस्तानी लोक त्या इस्लामी दहशतवाद्यांचा अंत्यविधी करत होते आणि ते सुद्धा इस्लामी पद्धतीनं करत होते. सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की एखाद्या दहशतवाद्याचा अंत्यविधी एखादा देश आपल्या धर्माच्या पद्धतीनं करतोय, याच्यापेक्षा दुसरी वाईट बाब दुसरी कोणती असू शकत नाही. तर तो इस्लाम पद्धतीनं का करतोय, त्याचं कारण असं आहे की जो दहशतवादी मारला गेलेला आहे त्या दहशतवाद्याला ते इस्लामी आहे म्हणून त्याचा अंत्यविधी करतात. तो दहशतवादी आहे हा त्यांच्यासाठी गौण भाग आहे, तो दहशतवादी आहे हा त्यांच्यासाठी भाग गौण आहे, पण तो इस्लामी आहे म्हणजे तो मुस्लिम आहे म्हणून त्या दहशतवाद्याचा अंत्यविधी मुस्लिम लोक पाकिस्तानमध्ये करत होते.
अशीच काहीशी परिस्थिती भारतामध्ये सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती भारतामध्ये सुद्धा भविष्यात निर्माण होऊ शकते. जे लोक आज राष्ट्रध्वजाला मानत नाहीत हे लोक इस्लामला मानतात. म्हणजे पाकिस्तानमधला जर एखादा दहशतवादी मुस्लिम असेल किंवा इस्लामला मानणारा असेल तर तो इस्लाम आहे आणि तो भारतावर अतिक्रमण करू पाहतोय म्हणून कदाचित जे रा भारताच्या राष्ट्रध्वजाला न मानणारे, भारताला न मानणारे मुसलमान भारतात राहतात, हे उद्या पाकिस्तानच्या त्या इस्लाम व्यक्तीला सुद्धा मदत करू शकतात. त्यामुळं आंतरिक धोका जो आपला वाढत चाललेला आहे हा अतिशय गंभीर आहे. बाह्य धोक्यांसोबत आपण लढू शकतो, आंतरिक बाह्य शत्रूंसोबत कोणीही लढू शकतं, पण आंतरिक शत्रू जे आपण वाढवत चाललेलो आहे, आंतरिक शक्ती जे आपल्यामध्ये वाढत आहे, ही शक्ती भविष्यामध्ये आपल्याला धोकादायक ठरणार आहे. ही पहिली बाब झाली. दुसरी बाब, ही जी आंतरिक शक्ती ज्या भारतामध्ये काम करतायत ह्या आंतरिक शक्तीने भारतातील जवळपास नव्वद टक्के बेकरी फूड्स प्रोडक्टवर, यानी की ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत ह्या जीवनावश्यक वस्तूंवर कब्जा मिळवून ठेवलेला आहे. ही पण बाब भारत म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. जे जे लोक भारत ह्या संकल्पनेला मानत नाहीत, मुळात त्यांना या देशात राहण्याचा अधिकारच नाही. त्यांनी त्यांचं स्वतंत्र राज्य बनवावं आणि तिथे जाऊन राहावं, ही स्पष्ट भूमिका भारत भारतीय म्हणून आपली असली पाहिजे. पण हे करत असताना आंतरिक शक्ती ज्या आहेत ह्या कशा वाढतायत यावर सुद्धा चिंतन होणं गरजेचं आहे. आंतरिक दहशतवाद फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय, त्याला आर्थिक पाठबळ स्वतः ते निर्माण करतायत आणि आपण सुद्धा सपोर्ट करतोय. त्यामुळं आंतरिक दहशतवादी जर बाह्य दहशतवाद्यांसोबत इस्लाम या मोटोखाली, इस्लाम या लोगोखाली, इस्लाम या धर्माखाली जर एकमेकाला मिळाले तर भारताचं भविष्य भविष्यामध्ये धोक्यात येऊ शकतं. त्यामुळं आंतरिक शक्तींना सुद्धा रोखण्यासाठी भारतीय म्हणून आपण सर्व जाती धर्मांच्या लोकांनी एक होणं काळाची गरज आहे. अन्यथा भारत अंतर बाह्य दहशतवादापेक्षा आंतरिक दहशतवाद आपल्याला महागात पडू शकतो.